राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी मी सिलेक्ट केलीच नव्हती, मला सांगायचीच नव्हती ही आणि दुसरी सांगायची होती. पण नाईलाज असा झाला की ह्या स्टोरी सोशल मीडिया इतर आमची जी भाऊबंद आहेत क्राईम स्टोरी सांगणारी तोंड लपून, त्यांनी आखी चुकीची करून टाकली आणि सांगितली. आणि ती तर जाऊन द्यात, पण त्याचं टायटल बहीण भावाचं प्रेमन, बहीण भावाचं असं झालं आणि बहिणी भावाचं शारीरिक संबंध झालं, ही अशी चुकीची माहिती दिल्यामुळं मला ही स्टोरी घ्यावी लागली आणि मला इसकाटून इसकाटून तुम्हाला सांगतो. आपण डायरेक्ट स्टोरीला सुरुवात करू. बिहार भगवतीपूर या ठिकाणचं एक कुटुंब आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे कुटुंब मुस्लिम कुटुंब आहे. त्यांना आलं का, मोहम्मद सोनू हा 17, दोन बहिणी आहेत. ऐका, म्हणजे विषय असा आहे, ह्या बिहारच्या भगवतीपूरमध्ये एकाच शहरामध्ये दोन बहिणी राहतात. एका बहिणीचा पोरगा हा मोहम्मद सोनू, वय वर्ष 17, सोनू म्हणून आपण त्याला नुसतं. आणि दुसऱ्या थोरल्या बहिणीची एक मुलगी होती, त्या बहिणीच्या मुलीचं नाव नसीमा आणि हिला 3 मुलं आहेत. लक्षात आलं का? तिचा जो नवरा आहे तो माशूक आडनाव त्याचं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो 90 स्पेशल आहे, म्हणजे रोज संध्याकाळी पिऊन दिवसभर काम करणार आणि त्यातलं बुवा 100-150 रुपयाची रोज पिणार आणि घर गाठणार, अशा प्रकारचा. आता विषय असा आहे की हा जो सोनू आहे, हा सोनू त्यांच्या आईवडिलांना मागं लागला. आईला वडील काय लय हिशोबात नव्हते, म्हणजे आईच्या हातात सगळा कारभार. मला ॲपलचा मोबाईल घेऊन द्यायचा. ॲपलचा मोबाईल तुम्हाला माहिती आहे किती महाग आहे, हां मी सुद्धा नाही घेतला अजून, असा विषय. ती म्हणली नाही भाऊ, आपण 10-12 हजाराचा आहे तो वापरतो, फार फार तर 15, 18, 20 बस, त्याच्या पुढं नाही, कारण प्रपंच करणाऱ्याला सगळं बघावं लागतं. ती सोनू आता पोरं आजकालची नवीन तुम्हाला हे 17 म्हणजे कसं दांडक्यात टाईट पण डोक्यात कमी, अशा प्रकारचं पोरगं, आणि ती वय बेकार असतं 17. त्यांनी घरात दारावर सोडला कुत्रा आणि गेलं बा निघून ते रुसून आईवर. आईला म्हणलं मी येत नाही, जेव्हा तुम्हाला फोन करून मोबाईल दाखवशील घेतलेला तेव्हाच मी घरी येईन, अशा प्रकारचा हट्टी पोरग हा सोनू. तिथून जे निघाला डायरेक्ट केरळा. आता बिहार कुठे केरळ कुठे बघा, महाराष्ट्रातूनच गेला असेल ट्रेन आपली. त्या केरळमध्ये गेला, तिथं I card दाखवलं त्याचं, आधार कार्ड दाखवलं आणि एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून राहिला. आता हॉटेलमध्ये वेटर राहणं बाहेर गेला लय सुटसुटीत असल्याचं कारण सांगतो तुम्हाला, राहण्याची टेन्शन नाही, रातभर त्याच हॉटेलमध्ये झोपायचं, त्याच नालीत आंघोळ करायचं आणि शिळं पाक राहिलं तिथं खायचं संध्याकाळचं, मी बरंच, आणि पगार वरच्यावर मिळतोय. असा हॉटेल व्यवसाय, त्यामुळे लवकर हॉटेलमध्ये वेटर टिकत नाही, ते ठेवून घेतात, ठेवून द्या. तो सोनू त्या हॉटेलमध्ये राहिला आणि हॉटेलमध्ये राहिल्यानंतर कंटिन्यू फोन इकडून कोणाचाच फोन उचलत नव्हता, तो फक्त फोन वाजतोय तेवढंच बघायचा. आणि त्याच्या डोक्यात काय, आईचा जेव्हा व्हॉट्सअपला मोबाईलचा फोटो येईल तेव्हाच म्हणायचं मी इथे आणि मी घरी येईल, पण तो अजिबात फोन उचलत नव्हता.
ही सगळं त्या त्या सोनूच्या आईने सगळं सांगितलं तिच्या बहिणीला थोरल्या. तिची ती मुलगी होती थोरली नसीमा म्हणून, म्हणजे या सोनूची आपल्या हिंदू धर्मानुसार मावस बहीण, हिंदू धर्मानुसार, मुस्लिम धर्मानुसार बहीणचा काही संबंध नाही, त्याच्यावर मी येतोच त्या मुद्द्यावर. तिला सांगितलं, नसीमा म्हणली असं कसं, सोनूला मी माझ्याकडे दे ही केस, मी बरोबर हँडल करते त्याला, त्याला घरी यायला लावते. चालते म्हणली, तुझं लय उपकार होईन, अल्ला का शुक्र हे अमकं तमकं त्यांच्या भाषेत त्यांनी सांगितलं. ही केस त्या सोनूला तिथून माघारी परत घरी आणायची जबाबदारी घेतली तिची मावस बहीण हिंदू धर्मानुसार आणि मुस्लिम धर्मानुसार काय बहीण बिन काय नाही. ह्या नसीमाने, नसीमाला 3 मुलं आहेत ऑलरेडी, नवरा कचून दारू पिणार आहे. तिने त्याला फोन करायला सुरुवात केली. नसीमाचा जसा फोन आला तसा त्यांनी उचलला. मग ती म्हणली यार, म्हणजे मराठी सांगतो तुम्हाला, म्हणली यार काय चाललंय, तुझ्या आईची तब्येत खराब झाली पार, आणि 80-90 हजाराचा किंवा 1 लाख रुपयाचा मोबाईल शक्य आहे का तू घेणं? मग ह्यो म्हणायचा हप्त्याने घ्या, दुनिया घ्या, पण मी यात येणार नाही, तुम्हाला हे सांगायसाठी फोन केला का? तसं नाही, मी तुला तुझी आठवण आली मला म्हणून फोन केला, तू घरी कधी येतोय, मी तर माझा फोन तू उचलशील का रोज, असं ती बोलायला लागली. पोरगा तो 17 वर्षाचा होता, पण लय पुढच्या डब्यातला होता. आणि 17ची टोणगी काय बारीक नसते, 17च्या टोणग्यांना संबंध कसे करावेत काय ह्याचं परफेक्ट ती जवळजवळ डाटाने मारतात त्यांचा त्याच्यावरच जातो, लक्षात घ्या. काही गोदडीच्या आत बघत्यात, काही संडासमध्ये बघत्यात आणि गावाकडची रानात निवांत बघत्यात. हा अशी गुडघ्यात मोकळी पार वास झालं रे, वास झालं, अवघड आहे. आता ह्यांनी त्या सोनू तिला फोन करायचा रोज संध्याकाळी, ती सोनूला फोन करायची, अर्धा अर्धा एक एक तास गप्पा मारायची. गप्पा मारता मारता ती त्याला, ती इंस्टावर सक्रिय होती, कोण, नसीमा, आणि नसीमा त्याला फोटो पाठवायची, हा तिला फोटो पाठवायचा, किंवा तिने फोटो पाठवले की हा मस्त आहे, आता अशी तू छान दिसती, तशी तू छान दिसती. आपल्या जे क्राईम सांगणारे लोक आहेत त्यांना एवढी अक्कल पाहिजे, हिंदू धर्मामध्ये मावस बहीण म्हणजे बहीण असती आणि मामाची मुलगी ही बायको असती, बरोबर का? मुस्लिम धर्मामध्ये मामाची मुलगी ही बहीण असती आणि आपली जी सख्या बहीण ही दोन पोरं आपण ज्याला मावस बहीण म्हणतो त्यांच्यामध्ये लग्न होतात. हिंदू धर्म आणि मुस्लिम धर्म वेगवेगळे धर्म आहेत आणि दोन्ही धर्माच्या चालीरीती ह्या वेगळ्या आहेत. 2 मिनिटात फोडून टाकतो, म्हणजे फोडून सांगतो तुम्हाला इसकाटून, दोन धर्मात किती बदल आणि कसं बदल असतात, ज्यांना आहे माहिती त्यांना माहीतच आहे.
हिंदू धर्मामध्ये लग्न मामाची मुलगी म्हणजे बायको थोडक्यात, आणि मावशीची मुलगी त्यांच्यात बायको, हा फरक लक्षात आला तुमच्या. आता पॅन्ट, आपण जे पॅन्ट घालतो, गोठा असतो पायाचा, त्याच्यापासून फुल गोठ्याच्या खालीपर्यंत कपडे घालायची पद्धत हिंदू धर्मात. पण चार बोटं एक इतकं आहे ना, अशी हाफ म्हणजे कमी कपडे, खाली गोठे बिठे मोकळत, ती पद्धत मुस्लिम धर्मात. कपड्यात पेहरावामध्ये सुद्धा बदल आहे. हिंदू सनातनी हिंदू हा मिशी त्याचं वैभव किंवा मिशी ठेवतो आपल्या पुरातन काळापासून मिशी असती. मुस्लिम धर्मामध्ये मिशी फार सफाचक करतात, त्यांची कारणं वेगळी असू शकतात, पण बदल सांगतो डायरेक्ट विरुद्ध. बऱ्याचशा चालरीती अशा आहेत की हिंदू धर्माच्या विरुद्ध मुस्लिमांचे आहेत. मिशीचा विषय झाला. आता उपास आपण फक्त व्हेज असं तुम्ही केलं, आज उपास आहे कर बरं अंडा करी, नाही तसं होत. आपण व्हेजमध्ये उपास पाळतो, फराळाचं खाणार, बटाटा खाणार, कुठं काय. त्यांच्यामध्ये उपासाला नॉनव्हेज चालतं, झालं का नाही विरुद्ध. दुसरी गोष्ट सांगतो मला, हिंदू स्त्रिया कुंकू लावतात, गोंधन गोंत्यात, मुस्लिम कुंकू लावत नाही, गोंधत पण नाही. झाला का बदल? संतती हिंदूमध्ये लिमिटेड, काळानुरूप चालत्यात. आता ते एकवरच बागावत्यात, एका मुली बी बागावत्यात. मुस्लिम अनलिमिटेड, ते अल्ला की देण म्हणतात, त्यांच्या हिशोबाने काय असेल ती संतती उत्पन्न म्हणजे मोर पोरं होऊन देतात जास्त ती. झालं का क्लिअर? म्हणजे विरुद्धच झालं. आता चतुर्थी किंवा काय असं ना आपल्या गणपतीचे हे तो आपण पाळतो, त्या दिवशी नॉनव्हेज खात नाही, काय नाही, हे ते चतुर्थीला लग्न धरणार आणि तिथे बिर्याणी खाणार, आपली कुत्री तिथं वाचा वाचा जाऊन ती मटण खाणार चतुर्थीचं, असा पण हिशोब असतो. हां, त्यामुळे आपली कुत्री बी काही जाग्यावर नाहीत, ती खाण्यासाठी चतुर्थीचं त्यांचं लग्न असलं तर टाळलं पाहिजे. दालचा प्रकार असतो, व्हेज असतो, तो खाल्ला पाहिजे, असं आपल्याला सांगणं आहे आपलं. आता हे लग्नाचं हे झालं म्हणजे तुम्हाला हे सगळं विषय म्हणजे बऱ्याच गोष्टीत वेगवेगळे. तसं त्यांचं कुठलंही बहीण भावाचं नातं नव्हतं, काय नव्हतं. हे जे सोनू बोलायचा आणि तिकडून जी नसीमा बोलायची, ह्याच्या बोलण्या बोलण्यात ते नसीमा फोटो काढून व्हॉट्सअपवर एक अश्लील फोटो तिने पाठवला आणि तुम्ही तर बघताय थंबनेलमध्ये, फक्त छातीचा फोटो पाठवला, विदाऊट ती तसलं वडणी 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 बिडणी काय नाही, असा हाफ कार्यक्रम अर्धा. आता ही तीन मुलांची आहे, हिला अक्कल पाहिजे. असला फोटो पाठवले त्यांनी तिथून आणि ते बोलायचे म्हणले. मग त्याचं उत्तर आलं सोनूचं, म्हणला तू जगातल्या सगळ्या इतर स्त्रियापेक्षा सगळ्यात जास्त सुंदर आहे आणि माझं मन तुझ्याकडं आकर्षित झालं आहे असं. ती म्हणली एवढं काय त्याच्यात, ही वस्तू तर सगळ्यालाच असती, म्हणजे छाती तिची, ही वस्तू तर सगळ्यालाच असती. नाही म्हणली तसं नाही. तो सोनू काय म्हणला तसं नाही, ही वस्तू माझ्या दृष्टीने किती अमूल्य आणि महत्त्वाची आहे, ह्या वस्तूचा मला तू जर ताबा दिला तर मी माझा जन्मधन्य समजल आणि मी तुझ्यासाठी काही करायला तयारी आणि मी तुझ्या शब्दानुसार माघारी सुद्धा यायला तयारी. हां, पण तुझ्या इथं राहीन काही दिवस बरं का. आता हिला कसं वाटलं, आता हिला कती केलं तर ही 3 पोराची आई आहे, हिचं वय 27 वर्ष आहे, तब्बल 10 वर्षांनी 17 वर्षात तेव्हा आपल्या ह्याचा पोरगा आहे मावशीचा, हिला अक्कल पाहिजे. ज्या वस्तूवर, ज्या तिच्या वक्षस्थलावर तिच्या 3 मुलांचा हक्क आहे, 3 मुलांना पाजायचं सोडून ही चौथ्याच्या तोंडात द्यायला लागली, ही अक्षम्य चूक आहे. आणि ही चूक ह्या बाईंनी म्हणजे मनात तिच्या ॲक्सेप्ट केली, ती चूक स्वीकारली आणि तिथंच बाई फसली. बघा गुन्हा कुठं तयार हो. माझा तुम्हाला सांगायचा उद्देश काय असतो, एक पॉईंट असतो, एक विचार असतो, त्याच्यात माणसाने फारकत केली आणि बदल केला ना, तो विचार जर स्वीकारला ना 100% क्राईम तिथं तयार होतो. फक्त एक तारीख आणि वेळ यायची बाकी असती आणि ते वेळ आली की त्या दिवशी पार वाटलो होत्याचं नव्हतं जातं, प्रचंड रक्तप्रवाह आणि प्रचंड रक्ताच्या चिळकांड्या उडत्यात. मग तेवढं फक्त मला पॉईंट तुम्हाला सांगायचा आहे की ह्या बाईनी नसीमानी त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली, मी तुझ्यासाठी सदैव तयार आहे, तू पण मला लय आवडतो, पण तू ये. आता पाहुण्या रावळ्या तिकडे तिकडे ती पोरगं रुसून गेले, हा विषय सगळ्याच माहीत होता. ह्यो जो सोनू आहे ना, ह्याची गालमेल चालू झाली. गडीभर झालं ना, आईला मला जावा का नाही, जावा का नाही, ॲपल नाही मिळायचा, जावा का नाही, ॲपल नाही, पण ही ॲपल जबरदस्त आहेत ना, दोन दोन ॲपल मिळणार. ती फोटो बघायचा सारखं बिथारलं पोरगं, 17चं पोरगं आकलीचं नाही बाग, दांडक्या टाईट मानला आता. आणि तिथं त्याचं चूक झाली, लक्षात घ्या. जेव्हा त्याला एवढी अक्कल पाहिजे होती की आपल्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी असलेल्या आपल्या नातेवाईक महिलेशी आपण संबंध करतोय, ही अक्षरशः चूक आहे, अक्षम्य चूक आहे आणि याचा परिणाम घातक होऊ शकतो. तिथं तो चुकला, इथं ए चुकली आणि आता वरचा आहेच. त्यांच्या भाषेत सांगायचं झालं ते अल्लाह ऊपर से सबकुछ देख रहा है, ऐसी बात है. हां, ती यांनी तिकडून सिग्नल सोडला, देव सगळं असून दे, देव सगळं जसं सारखंच आहे, एकच आहे. लय आपण आमचंच बारीन तुमचं लय खराब म्हणलं ना की लय कुटाणा होतोय. मग हुकुमशाही चालू होती, लोकशाही आता जवळजवळ लोकशाही कोमातच गेली, आजक्या मारीत आता जाऊ दे बरोबर, आता मला नका बोलायला लावू. आणि मग ते ह्या प्रकरणामध्ये काय झालं तुम्हाला सांगतो. त्यांनी डोकं लावलं, म्हणला ॲपलपेक्षा हे ॲपल 2 जास्त गरजेचे आहेत आणि आपल्याला स्वर्गीय सुखाचा आनंद देणार आहेत. ॲपल मोबाईलचं बघू नंतर, आधी ह्या ॲपलकडे बघू. हिशोब केला क्लिअर आणि हाणलं दांडकं तिथून. त्याला काय 500 रुपयाचं तिकीट जर फाडलं ना तर भारताच्या ह्या टोकाहून त्या टोकावर जाता येत जनरल डाब्यानी, संडासच्या शेजारी मुतारच्या शेजारी वास घेत, ही ध्यानात ठेवा. ते तसंच AC BC असले ना 20-20 हजार लागत आहेत, ती सोपं नाही गरिबाच्या दृष्टीने. चालला बा हे तिथून ते दांडकं हाणलं की डायरेक्ट बिहार गाठलं. बिहार गाठलं, भगवतीपूरमध्ये गेला आणि दुपारच्या 2:30च्या टायमाला तो गेला. 2:30 टायमाला तिने, आता ह्याचा नवरा बाहेर ह्या नसीमाचा, 2:15 2:30 वाजता गेला, पण याच्या डोक्यात नुसती गणगणच आणि त्याला करमलं नाही काय नाही, झोपताना सुद्धा ते फोटो बघायचा छातीचा, बेकार कामी. आता ही वासना किती बेकारचीच आहे बघा. ते जसा तिथं गेला, आता प्रवासून 2 दिवसाचा तो कुबाट वास चालला होता त्याचा पार. गेल्या गेल्या त्याने पाणी दिलं गरम करून, ह्यांनी चकाचक आंघोळ केली, ती काय गाऊनमध्येच होती. आणि मग सोनू गेला आतमध्ये, पोरं बारकाली, एक पोरगं गेलं बाहेर खेळायला. ती म्हणली चहा करते तुला, चहा करा, किचनमध्ये गेली आणि ज्याचा तो फोटो बघत होता ते 2 सफरचंद त्यांनी जाऊन धरलं पाठीमागून धरलं, ती गा भरली, त्याला लांब लोटलं, लांब लोटलं. बघा नियती किंवा काय असन ती एक सिग्नल देऊन बघते माणसाला की दूर हे नको, हे चुकीचं आहे, दूर जा, दूर जा. पण ऐकन तो माणूस कसला, माणूस वासनेच्या आहार इतका भयंकर जातो, त्याला खालचं वरचं काय कळत नाही. तिच्या मनात होतंच, पण तरी तिने प्रयत्न केला, म्हणली कोई देख लेंगा, कोई आ जाएगा, रुक जा. मग ह्यानी थोडं सावध झाला, अरे म्हणला नको. स्पर्श एकमेकाचा एकमेकापर्यंत पोचला होता आणि थम्स पोचले होते, त्याच्यामुळं काय स्कॅनिंग व्यवस्थित झालं माइंडमध्ये. हा जाऊन सोप्यावर बसला, तिने चहा केला, स्वतः घेतला, त्याला दिला आणि म्हणली कल दोपहर को आजा. आणि लगेच गडी तिथून गेला परत, तिथून गेला असं घरी गेला आनंदात ना, ॲपल एपल विसरून गेला. आईला गेला, आईला आम्माजवळ गेला, तिच्या पाया पडला, आबूजवळ गेला, त्याच्या पाया पडला, त्यांना खुश झालं, आईचा जीव आहे शेवटी. आणि आईची तब्येत खरंच खराब झाली होती, याचं कारण आपला एकुलता एक लेक घरी नव्हता. पण त्या आईने तुला शब्द दिला की तू परत सोडून जाऊ नको आम्हाला, आम्ही तुझ्यासाठी कर्ज काढू, आता हे बचत गटाचं मिळतं तसं, त्याचे हप्ते फेडू, पण तुला मोबाईल घेऊन देऊ, असा शब्द तिने दिला. चालतंय मला, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी आता हायत आहे, एखादा ड्रेस चांगला असतो, किती गरीबाचा माणूस असला तरी, त्याने असा खटाखट ड्रेस घातला, अंडरपॅन्टसुद्धा नवी घातली, हे सगळं सेंट बिंट मारून घमघमाट नुसता आला बा दुपारचा. हा 11-12 वाजता घेऊन निघून गेला, बघितला तिचा नवरा की शिरला घरात, शिरला घरात बाई तयारच होती. अशा पद्धतीने 2 जीव, एक 17 वर्षाचा आणि एक 27 वर्षाची, 3 मुलाची आई, इतके काय खतरनाक भिडले की पार त्यांचं पार म्हणजे वासना जे म्हणतात किंवा त्या लेडीची तृप्ती जे म्हणतात किंवा इच्छापूर्ती ही 100% होती. याचं कारण तुम्हाला सांगतो, एखादा समजा तिचा वय समजा 38चा नवरा असेल, त्याचं टायमिंग आणि ह्या पोरात टायमिंग 16-17चे लय खतरनाक होत्यात, 40-40 पण टायमिंग नांगर पार बोथला फाळ त्याचा वर, त्याची आगा उठली तरी मागं हटत नाही, ते तुम्हाला कळायचं नाही, आतला तो लय गण विषय. अशा प्रकारे यांचे शारीरिक संबंध चालू झाले. मी म्हणतो होऊ द्या, आता त्यांचं लपडं आहे, तुम्ही म्हणता तुम्हाला काय करायचे, तसा विषय नाही. यांनी स्वतःच्या हाताने स्वतःची कशी बरबादी करून घेतली ही आपल्याला आता बघायची.
त्या बाईचा वास, त्या बाईचा गंध, त्या बाईचं शरीरसुख, त्या बाईचा स्पर्श आणि सेम त्या पुरुषाच्या ह्या सगळ्या गोष्टी याची चटक एकमेकाला लागली. आणि जास्त चटक लागली की हे मागच नाही, ती सारखंच त्यांना ती तलप इच्छा व्हायला लागली. एक दिवसाला, दोन दिवसाला, चार दिवसाला यांचा रंगारंग कार्यक्रम चालू व्हायला लागला. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या काही समाजापासून हे होत नाही आणि कसं कसं गडी जातो समजा आपल्या कामाला, पण ज्या घरात बाया असतात बिगर कामाच्या, ती आपला स्वयंपाक पाहून नवरा काढून दिली, पोरं काढून दिली की दोन चार जणीचा गोळखा बसतो, हिचं काय, तिचं काय, तिचं काय, हिचं काय, A to Z पाहिल्यापासून शेवटपर्यंत रंगारंग कार्यक्रम ते एकमेकाचं सांगतात. आणि त्यातल्या त्यात विषय जर आंबट शक्य निघाला तर फार उत्सुकतेने हा असं असतं बायांचं. बायांनी बरोबर एकमेकाला म्हणली सारखाच येतो, बरं मग येतो तर येऊन द्या समजा, माझं काय म्हणणं नाही, पण आल्यावर बंद दार कसं काय बंद का होत्यात, मग मग आहे का नाही, मग मला कसं वाटतं, नाही नाही म्हणले आपण एक दिवस बघूच बुवा आता, नाही नाही खिडक्यासुद्धा बंद होत्यात, असं होतं तसं होतं, हे असं चालू झालं त्यांचं. ही घटना कुणीतरी तिच्या नवऱ्याला सांगितली की बाबा लक्ष ठेव घरी जरा, दुपारचं पोरगा येतो सारखं अमकं तमकं. तिचा जो नवरा आहे माशूक, तो माशूक आला त्या दिवशी, त्याला कळल्याच्या पुढं त्याने अजून 90 थोडी जास्त हाणून आला संध्याकाळचा. बायको डायरेक्ट ऑब्जेक्शन म्हणला, मेरे को मालूम है तुम का का रंगरलिया मना रहे हो, ऐसा आहे तैसा आहे, ती तुम्हाला कळायची नाही हिंदी भाषा. त्यांनी जाडली बा, पण त्यांनी काय केलं, ते नवऱ्या हुशार म्हणायला लागलं, कारण चार पैसे कमावणार होता बाहेर. त्यांनी काय डोकं लावलं की तुटूच तवर आणायचं नाही. त्यांनी फक्त समज दिली की हा प्रकार उद्यापासून तो पोरगा यायचा बंद झाला पाहिजे, बाकी मला काय माहिती नाही, तुम्ही फोनवर बोला हे बोला, पण ते मला काय योग्य दिसत नाही, बंद म्हणजे बंद. ते म्हणजे चालते चालते, पण आमचं काय तसं काय नाही, असं तसं नाही. ते मला कारण ती जास्त अलाउड नव्हता बोलायला तिला, ती आपली थोडक्यात उरकलं, म्हणली ठीक आहे नाही येऊन देत इथून पुढं. तिने लगेच फोन त्याला सोनूला, ती माय नवऱ्याला कळले आणि आता आपलं बंद ना असं तसं, आता काही विषय नाही, माझी तीन पोरं आहेत. आणि ती थोडी बाणाव आली ती. आणि कसं होतं महिनाभर एकमेकाला चिकटले असते आणि थोडंसं त्यांना बी थोडंसं मन भरल्यासारखं होतंच ना. आणि मग आईला डायरेक्टच कटप म्हणलं सोनूचा कार्यक्रम अति खतरनाक झाला. त्याला ना जेवायला गेला तर नाकला घास चिट्टायचा, परत तोंडात जायचा. आई म्हणते ही काय झालं, ही काय गांजा बिंजा पेले का काय, पण ती फार फार येडं झालं त्याला, काय करावं काय नाही झालं. मग त्यांनी त्या तिची जी मावशीची पोरगी होती नसीमा, ह्या दोघांची चर्चा झाली. मानला तुला मिळवण्यासाठी तुझ्या तीन पोरांची जबाबदारी घेईन आणि आपण केरळला पळून जाऊ म्हणला, तू मी कुठल्याही थराला जाईन, माझ्या असं मनात येतं की आपल्या का जो आडसर आहे तो म्हणजे तुझा नवरा माशूक, त्याला मी आपल्या ह्याच्यामधून संपवतो, काय कोणाला कळून देत नाही.
बाईने अक्षरशः होकार दिला. ही सगळ्यात दुःखाची गोष्ट आहे. नाही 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 नाही, अहो घरचं कोंबडं जर मसोबाला कापायला न्यायचं म्हणलं ना तरी मालकाला वाईट वाटत. काय सांगते, त्याला पाणी पाहिजे त्यात आणि घासार त्यात, हां खात्यात समजा सगळं कोंबडं ती, पण एक माणूस आहे तितकी सुद्धा दया एका नीच बाईला, एका वासनान बाईला आपल्या नवऱ्याविषयी नसती, हे लिहून ठेवा माझा शब्द तुम्ही. मारणाऱ्या कोंबड्या एवढी सुद्धा बाईला तेवढी हे इतकं हे कलियुगाचा अति झालंय तुम्हाला सांगतो. मग त्या बाईनी परवानगी दिली की ह्यांनी डोकं चालवलं, त्यांना काय सोपं असतं सगळं. मग पोरांचं कसं आहे, त्यांनी बिगर मिसळून फुटलेले अजून दोन पकडले, त्यातला एक आशपाक त्याचा मित्र आणि अजून एक मित्र, असे तिघांनी मिळून याला दारूची सवय ना, आशपाकला म्हणले तिथं जा आणि त्या संग मैत्री कर, माशूक संग. 4-8 दिवस त्या संग मैत्री केली, तुम्हाला आज पीने का शाम को रंगारंग पार्टी बनाएंगे, ऐसा करेंगे वैसा करेंगे आणि 65 चिकन लाएंगे, दुनिया लाएंगे. नदी आहे तिथं आणि तिथं एक पूल आहे, त्या पुलाच्या खाली यांचं ठरलं बा, मेहत पूल, मेहत पूल नावाचा पूल आहे. आणि त्या पुलाखाली हे पार्टीला बसले, 8 वाजता बसले, 8:30 वाजले, अंधार झाला सगळीकडं. आणि मग ती जी पार्टी चालली होती आशपाकची आणि माशूकची, त्याच्यात अजून दोघं जणांनी एंट्री हाणली. एंट्री अशी खतरनाक हाणली की त्या एंट्रीमध्ये त्याचा कार्यक्रम खलास करून टाकला. दारदार शस्त्राने सुरीने वार करून त्या माशूकची तिथं हत्या केली, त्याला तिथं टाकून दिला, तिघंजण पळून गेले. दुसऱ्या दिवशी ज्या लोकांना कळलं, आता पोलिसांचं कसं आहे आणि ते हे सापडणं फार सोपं असतं. पोलिसच आले तिथं, त्यांनी सगळं बघितलं, पंचनामा केला त्याचा व्यवस्थित आणि त्यांच्या ताब्यात बॉडी दिली. त्या जो मयत आहे माशूक, त्याचा जो नंबर आहे तो नंबर घेतला, कॉल शेवटचा कॉल कोणाचा होता, त्या शेवटच्या कॉलच्या आधारे आशपाक पकडला. आणि सोनू जो परत तिकडे जायच्या तयारीत होता हिला घेऊन, त्याला त्या बायकोच्या कॉलच्या डिटेल्स आधारे पकडलं. आणि मग बायकोची रिमांडमध्ये घेऊन घालून कार्यक्रम राबवला महिला कॉन्स्टेबलनी, सापडली ना बाई. त्यामुळं अशा प्रकारे ही दोघं आता केस घडलेली तारीख सांगतो तुम्हाला, 15 सप्टेंबर 2024ला मर्डर झालेला आहे. आणि ते सोशल मीडियाला जसा पांगला किंवा बिहार उत्तर प्रदेशच्या स्थानिक जे पेपर आहेत हिंदीमधले, तिकडे हिंदी चालतं सगळं, ती घटनेचा प्रचंड म्हणजे ते प्रसिद्धी मिळाली त्या घटनेला. तिथून काही हिंदीमधलं मराठीतून डबिंग करून टाकणार आहेत का यांनी, डायरेक्ट मावशीची पोरगी म्हणलं होती बहीण आणि भावाचे लफडे, बहीण भावाचे अनेक संबंध. तुम्ही पोटाची खळगी भरा दादा हो, पण फक्त थोडं असं समाजाचं तेवढं हे घ्या तुम्ही नॉलेज की त्यांच्यात ते मान्य आहेत, ती हिंदूच्यात बहीण भाऊ आहेत. एवढं जरी त्यांना समज पांडुरंगाने दिले ना तरी लई झालं. नुसतं म्हणजे पैशासाठी काही नाही करायचं असा एक विषय असतो. स्टोरी जर व्यवस्थित वाटली असेल तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.